अनंता एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे. उडाया पाखरांसाठी जरा आभार ठेवावे. अनंता एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे. घराला उंबरा राहो, पेटती राहू दे चूल. कुण्याही माय पदरासी खेळते राहू दे मूल. अनंता एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे. उडाया पाखरांसाठी जरा आभार ठेवावे. फुलांचा भार ना व्हावा कधीही कोणत्या देठा. चालत्या पावलांसाठी असू दे मोकळ्या वाटा. उडाया पाखरांसाठी जरा आभार ठेवावे. तानुल्या बाळ ओठांचा तुटो ना दे कधी पाना. असू दे माय कोणाची, असू दे कोणता ताना. अनंता एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे. चालता तिमिर वाटेने सोबती चांदणे यावे. घनांचे घाव होताना फुलांनी सांत्वना द्यावे. अनंता एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे. उडाया पाखरांसाठी जरा आभार ठेवावे. कितीही पेटू दे ज्वाला, जळाचा जाळ ना व्हावा. बरसत्या थेंब थेंबाचा भुईतून कोंब उगवावा. अनंता एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे. अनंता एवढे द्यावे, भुईचे अंग मी व्हावे. शेवटी श्वास जाताना फुलांचे रंग मी व्हावे. अनंता एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे. उडाया पाखरांसाठी जरा आभार ठेवावे. अनंता एवढे द्यावे, फुलांचे रंग ना जावे.